शिरूर लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या प्रचारार्थ हडपसर विधानसभा मतदारसंघात रॅली काढण्यात आली. यावेळी नागरिकांनी मोठ्या उत्साहात उमेदवार आढळराव पाटील यांचे स्वागत केले. शेवाळेवाडी येथून रॅली सुरुवात करण्यात आली. रॅली सातववाडी व गोंधळी नगर या ठिकाणी महिलांनी औक्षण करून स्वागत केले. दरम्यान यावेळी महिला, तरुण तरुणी यांचा मोठा सहभाग होता. एकच वादा शिवाजीदादा, जनतेचा पक्का निर्धार, शिवाजीदादाच खासदार, येऊन येऊन येणार कोण, शिवाजीदादांशिवाय आहेच कोण, अशा प्रकारच्या घोषणाबाजीने परिसर दुमदुमून गेला. ज्येष्ठ नागरिक पुढे सरसावून शिवाजीराव आढळराव पाटील यांना आशीर्वाद देताना दिसत होते. सर्व ठिकाणचे नागरिक तुम्हालाच मतदान करण्याची ग्वाही देताना दिसत होते. पुण्याच्या माजी महापौर वैशाली बनकर यांच्या निवासस्थानी आढळराव पाटील यांनी सदिच्छा भेट दिली. यावेळी फुलांची उधळण व फटाके फोडून त्यांचे मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आले. अनेक कुटुंबातील नागरिकांनी उमेदवार आढळराव पाटील यांना रोप भेट देऊन स्वागत केले. या रॅलीत महिला, तरुण तरुणी यांचा मोठा सहभाग होता. यावेळी महायुतीचे शिरूर लोकसभेचे अधिकृत उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील, आमदार चेतन तुपे, माजी आमदार योगेश टिळेकर, राष्ट्रवादीचे उपाध्यक्ष सुरेश घुले, शिवसेना शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे, माजी महापौर वैशाली बनकर, माजी महापौर राजलक्ष्मी भोसले, माजी नगरसेवक मारुती आबा तुपे, हडपसर विधानसभा राष्ट्रवादी अध्यक्ष शंतनू जगदाळे आदी महायुतीमधील घटक पक्षांचे नेते व पदाधिकारी सहभागी झाले होते.
आढळराव पाटील, आप आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं. आढळराव पाटील, आप आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं.
आवाज कोणाचा? आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला राष्ट्रवादी पुन्हा बदलीच्या.